नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी आहे, पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारनं आता लडाखमध्ये नवीन 5 जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान narendramodi यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकारनं लडाखमध्ये आता 5 नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्याची घोषणा केली असून झांस्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग अशी या 5 जिल्ह्यांची नावं आहेत. लडाखला विकसित आणि समृद्ध बनवण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संकल्पनेनुसार हा निर्णय घेण्यात आला आहे. हे नवीन जिल्हे प्रत्येक ठिकाणी प्रशासनाला बळ देऊन लोकांसाठी असलेले फायदे त्यांच्या दारापर्यंत पोहोचवतील. मोदी सरकार लडाखच्या लोकांसाठी मुबलक संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहे, असं ट्विट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलंय. 2019मध्ये लडाखला जम्मू आणि काश्मीरपासून वेगळं करण्यात आलं आणि तो एक नवीन केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला. त्यावेळी या केंद्रशासित प्रदेशात लेह आणि कारगिल हे दोनच जिल्हे होते. आता लडाखमध्ये आणखी नवीन 5 जिल्हे असणार आहेत.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.